आसराच्या वाडीच्या प्रकरणामध्ये लाईनला चिटकून काही एक अपघात झाला, एक जणचा जीव गेला आहे.
हो, त्याला प्राथमिक तातडीची जी मदत असते ना, ती आपण 20,000ची परवा देऊन टाकली.
नाही नाही, अपघात कसा झाला किंवा काय झालं ह्याच्यावर काय नोट आहे आपल्या डिपार्टमेंटची?
आणि
गावकऱ्यांचे म्हणणं आहे की लाईनमॅनच्या निष्काळजीप्रमाणे झालेला आहे इथे.
नाही नाही, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर त्याच्यावर डिटेल देत असतात ते आम्हाला.
हा, मग त्यांनी कधी दिली तुम्हाला डिटेल? का दिली नाही अजून?
नाही अजून, नाही अजून.
कधीपर्यंत देणार आहेत?
एक 8 दिवसात देत असतात.
का हो, किती दिवस झाले प्रकरण घडून?
परवा येऊन गेले ना ते, कारण ते PWDचं डिपार्टमेंट असल्यामुळं ते येऊन बघतात आणि आम्हाला कळवतात मग.
मग तुम्ही काही ॲक्शन घेणार नाही का त्याच्यावर? तुम्ही काही तातडीनं काही कारवाई घेणार नाही किंवा तातडीनं ह्याला मिळावं?
तातडीने तातडीने आपल्या लेवलचं जे आहे ते 20,000ची आपण तातडीची मदत केलेली.
विषय पैशाचा नाही आहे, विषय कॉज काय, कुणाच्या निष्काळजीप्रमाणे झालं हे फिक्स करणं गरजेचं आहे ना.
तो EIच करतो, आपल्याला अधिकार नाही तो इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर.
काय अधिकार नाही?
म्हणजे कशामुळं बिराजदार म्हणून आहेत.
मग कोण आहे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर? मग त्यांना कधी संपर्क करता येईल? आणि तुम्ही त्यांना कधी विचारणार आहात तुम्ही आम्हाला अजून रिपोर्ट का दिला नाही?
नाही, बोलतो ना त्यांना, परत बोलतो, आठवण काढतो अजून.
आठवण? हां
कारण परवा त्यांनी इन्स्पेक्शन केलंय.
हां, मग
हा.
ते आम्हाला रिपोर्ट द्या तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे तर आम्हालाही कळवू द्या, म्हणजे पुढं काय करायचं आम्हालाही आमची भूमिका मांडता येईल.
हो हो, त्यांचा रिपोर्ट त्यांच्याकडून घेतो मी रिपोर्ट.
हां, कारण का तुमचे तर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठाकडे जावं लागेल.
नाही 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 नाही, एक महावितरणला ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर कॉज ऑफ ऍक्सिडेंट जो आहे तो यायलाच अधिकार आहे तो इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर.
नाही हो असेल ना बाबा, पण तो कधीपर्यंत घेणार आहे आता?
आणि
अपघात होऊन किती दिवस झाले? किती दिवस आहे
ते आपलं महावितरणचं डिपार्टमेंट नाही, ते PWDचं डिपार्टमेंट आहे.
अपघात? हो बाबा, अपघात होऊन 8 दिवस झालेत आता.
हो.
अजून तुम्ही किती वेळ लावणार कॉस्ट डिटर्माइन करायला?
नाही नाही, आपल्या हातात नाही ना ते, डिपार्टमेंट दुसरं आहे, ते PWDचं डिपार्टमेंट आहे, ते महावितरणचं नाही आहे ते.
सरकार तर एकच आहे ना राज्यात, का तेही व्याज वेगळे आहेत?
पण आम्हाला त्यांना असा हक्काने बोलता येत नाही ना की लवकर द्या रिपोर्ट.
का बोलता येत नाही?
आणि फक्त कारण त्यांचे ते जिल्ह्याची पोस्ट आहे ती, एकटीच पोस्ट आहे ती EIची.
मग काय झालं? मग काय झालं?
आम्ही तर पत्र देतोय त्यांना, पण त्यांना असं म्हणते.
कधी दिलेल्या पत्राची कॉपी आहे का तुमच्याकडं? माझ्या कार्यालयातला माणूस येईल, त्याला कॉपी द्या. तुम्ही त्यांना पत्र कधी दिलं?
हो, देतो.
हां हां, द्या.
हो.